नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये एक खूप महत्त्वाची गुड न्यूज आहे. ज्या उमेदवारांचं विदाऊट इंटरव्ह्यू जो पहिला राऊंड लावण्यात आला, पहिली यादी लावण्यात आली, त्याच्यामध्ये 1, 2 किंवा 3 मार्काने अशा उमेदवारांचा नंबर किंवा अशा उमेदवारांचं जे नाव आहे ते यादीमध्ये आलेलं नव्हतं आणि असे बरेच उमेदवार या ठिकाणी थोडेसे टेन्शनमध्ये, काळजीमध्ये आहेत की आता आमचा नंबर लागेल का, किंवा जर समजा विथ इंटरव्ह्यूचा आधी राऊंड झाला तर मग आम्ही त्या ठिकाणी जाऊ का नको जाऊ का, विदाऊट इंटरव्ह्यूला थांबू. तर याच प्रश्नाचं उत्तर या न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला नेमकं आता काय करायचं आहे, आता तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे, निगेटिव्ह राहायचं आहे किंवा इतर जे कोण काही म्हणत असेल तर त्यांच्याबरोबर जायचं आहे. तर या बाबतीमध्ये तुम्हाला संपूर्ण जे मार्गदर्शन आहे ते या ठिकाणी मिळेल आणि तुमच्या मनातील ज्या शंका आहेत ते दूर होतील. कारण बरेच उमेदवार असे विचारतात, आपण एखादा व्हिडिओ बनवला, एखादी माहिती सांगितली की सर नेमकं असं खरंच होणार आहे का, किंवा बरेच या ठिकाणी फोन करून सुद्धा विचारतात की सर आधी विदाऊटच व्हायला पाहिजे, विथचं व्हायला नाही पाहिजे. तर त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं होतं की कदाचित ते होऊ शकतं, कारण conversion round जो आहे त्याची प्रक्रिया सुरू आहे. पाठीमागे सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता न्यूज बुलेटिन ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस की जो conversion round आहे त्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तो लवकरच पूर्ण होईल. आता या न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून सुद्धा त्याचं उत्तर देण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पहिला आणि जो काही दुसरा मुद्दा आहे तो या ठिकाणी बघणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जो चौथा आणि पाचवा मुद्दा आहे तो डायरेक्टली पाहूया, कारण चौथा मुद्दा काय म्हटलेला आहे. आता बघा, तिसऱ्या मुद्द्यामध्ये असं म्हटलेलं आहे की बरेच जण जी निवड यादी पहिली लागली आहे त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे जे संभ्रम आहेत पण निर्माण करत आहेत की या ठिकाणी चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, परंतु आपण त्याच्यामध्ये पडणार नाही. जे आपल्याला आहे तेच या ठिकाणी मी सांगतोय. म्हणजे जी निवड समिती आहे तर त्यांचा जो वेळ आहे बऱ्यापैकी जे तुम्ही मेल वगैरे करताय, चुकीची प्रक्रिया झाली किंवा अजून काय, तर त्याच्यामध्ये जातोय. परंतु या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जरी काही तुम्ही मेल करत असाल, तक्रारी तुमच्या असतील, त्याच्या माध्यमातून तुमच्या तक्रारी सोडून सुद्धा जो काही वेळ मिळतो त्या वेळेचा सदुपयोग करून निवड समिती काय करते समांतर आरक्षणातील जे रूपांतरण फेरीसाठीचे म्हणजे conversion round आहेत त्याची पूर्वतयारी करीत असून त्याबाबत देखील प्रचलित कार्यपद्धती अनुसार लवकरात लवकर पुढील कारवाई करण्याचं नियोजन आहे. यामध्ये पहिल्या फेरीत स्थान प्राप्त न झालेल्या अनेक उमेदवारांना निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. बघा की पहिली जी यादी आहे त्या यादीमध्ये तुम्हाला नाव जर तुमचं नाव नसेल, 1, 2, 3 किंवा जर समजा कट ऑफ तुमचा असेल तर त्यातून तुमचं नाव हुकलेलं असेल, त्याची तुम्हाला संधी पण मिळाली नसेल तर मात्र तुम्हाला आता यापुढे पण संधी आहे. त्यामुळे पण तुम्ही निगेटिव्ह न राहता, कारण बऱ्याच उमेदवारांना असं वाटत आहे की विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागेल आणि मग विदाऊटचा आमचा चान्स जाईल आणि कमी मार्कवाले विदाऊटमध्ये राहतील लागतील. तर आता तसं होणार नाही, कारण आता काय होणार आहे बघा की वरील प्रमाणे जास्तीत जास्त हे उमेदवार विदाउट इंटरव्ह्यू या टप्प्यामध्ये सामावले गेल्यानंतर विथ इंटरव्ह्यू या संदर्भात प्रचलित कार्यपद्धती अनुसार कारवाई करण्याचं प्रस्तावित आहे. प्रस्तावित आहे या ठिकाणी म्हणजे काय आहे की तसा विचार सुरू आहे आणि 100% ती कारवाई आधीच होईल की जो काही विदाउट इंटरव्ह्यूचा राऊंड आहे conversion round आहे, ज्याच्यामध्ये माजी सैनिक, अंशकालीन उमेदवार, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या समांतर आरक्षण जागा उमेदवार न मिळाल्यामुळे, काही कॅटेगरीमध्ये उमेदवार न मिळाल्यामुळे त्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत आणि मग त्या ज्या जागा आहेत त्या जागा त्या कॅटेगरीमध्ये समजा OBC असेल, ST असेल, SC असेल, EWS असेल, तर त्या कॅटेगरीमध्ये जो काय जनरल हा एक भाग असतो, जनरल OBC असेल, जनरल SC ST असेल, तर त्यामध्ये या जागा कन्वर्ट केल्या जातील आणि मग त्या जागा इतर जे उमेदवार आहेत त्यांना मिळाल्या जातील, दिल्या जातील. कारण माजी सैनिक असेल, अंशकालीन असेल, असे उमेदवार त्या ठिकाणी उपलब्धच नाहीत. आता फक्त या बाबीसाठी थोडासा वेळ जाऊ शकतो, कारण प्रत्येक विभागाची परमिशन त्यासाठी घ्यावी लागते. म्हणजे समजा आपण एक उदाहरण घेतलं समजा प्रकल्पग्रस्त, आता समजा प्रकल्पग्रस्त म्हणजे OBC वाले असे म्हणतील की आमच्याकडे प्रकल्पग्रस्त दाखला आहे, परंतु कदाचित तुमच्या जागा त्या नसतील, दुसऱ्या कास्टच्या जागा असणार आहेत आणि समजा ST कास्टच्या असतील, ST कास्टचे प्रकल्पग्रस्त उमेदवार उपलब्ध नसतील, त्यामुळे त्या जागा उपलब्ध आहेत, लक्षात ठेवा. आता कॉमन रोस्टरमुळे फक्त आपल्या त्या लक्षात येत नाही. आता प्रकल्पग्रस्ताच्या जागा असतील तर जो पुनर्वसन विभाग आहे तर त्यांची परमिशन घ्यावी लागेल आणि त्या विभागाची परमिशन मिळाली किंवा तुम्ही ज्या जागा रिक्त आहेत त्या कन्वर्ट करा, म्हणजे त्या जनरल कॅटेगरीला कन्वर्ट करा, तर मग त्या कन्वर्ट होतील. तर माजी सैनिकाच्या बाबतीमध्ये सुद्धा तसंच होणार आहे. अशा प्रकारे ज्या ज्या समांतर आरक्षण जागा रिक्त आहेत त्या त्या विभागाची परमिशन घेतली जाईल सर आणि मग त्याच्यानंतर त्या कन्वर्ट केल्या जातील. कारण या ठिकाणी तुमच्या मनामध्ये असं येत असेल की या ज्या जागा आहेत रिक्त राहिल्या तर लगेचच कन्वर्ट व्हावेत, तसं या ठिकाणी नसतं की एकच पत्र निघेल आणि त्या कन्वर्ट होतील, असं बिलकुल नसतं. त्यासाठी कायदेशीर परमिशन असतील तर सर्व गोष्टींचा विचार करून त्या जागा कन्वर्ट केल्या जातील. कारण जर तशा गोष्टी जर नाहीत, परमिशन घेतली गेली नाही तर तुमची निवड झाली आणि एखाद्याने याचिका वगैरे काही टाकलं की आमच्या जागा तुम्ही का कन्वर्ट केल्या, तर मग मात्र तुमची निवड होऊन सुद्धा तुम्हाला मग ऑर्डर जॉईनिंग मिळणार नाही. आणि त्याच्यामुळे मग आधीच या गोष्टीची आपण कायदेशीर बाबी तपासून त्या ज्या जागा आहेत ते व्यवस्थित कायदेशीर बाबीला धरून कशा कन्वर्ट होतील या बाबींचा विचार करूनच त्या जागा कन्वर्ट होतील. त्यामुळे कोणत्या प्रकारच्या अडचण भविष्यामध्ये पण निर्माण होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, घाई न करता थोडंसं पेशन्स पण ठेवायचे आहेत. विदाउट इंटरव्ह्यूचाच राऊंड आधी होईल आणि त्याच्यामध्ये जे उमेदवार 1-2 मार्काने पण राहिलेले असतील त्यांची निवड होईल आणि मग त्याच्यानंतर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड होईल आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा पण बऱ्याच उमेदवारांची निवड होणार आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा विथ इंटरव्ह्यूमधून सुद्धा चांगल्या चांगल्या ज्या संस्था आहेत त्या तुम्हाला मिळून जातील, तिथेही तुमची निवड होईल. आणि त्याच्यानंतर मग जो काय दुसरा टप्पा आहे ज्याच्यामध्ये पण नवीन जाहिराती येणार आहेत. नवीन जाहिरातीमध्ये सुद्धा काही जिल्हा परिषदेने जाहिराती दिल्या नव्हत्या, नगर परिषद महानगरपालिका असेल त्यांच्या जाहिराती दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहेत. त्यावेळेस सुद्धा जे विथ इंटरव्ह्यूमध्ये बसणार नाही, ज्यांचं विथ इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होणार नाही, तर त्यांना दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र समजलं जाईल. मग तुमची विथ इंटरव्ह्यूमध्ये निवड हो किंवा न हो किंवा तुम्ही गैरहजर जरी राहिला तरी तुम्हाला दुसऱ्या टप्प्यामध्ये पहा ज्या शाळा आहेत पसंतीक्रम देण्यासाठी ते येतील त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचे पसंतीक्रम देऊ शकता आणि तिथेही विदाऊट इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यू दोन्हीही टप्पे राबवले जातील, दोन्ही प्रकार राबवले जातील. तिथूनही बऱ्याच उमेदवारांना पण निवडीची संधी असणार आहे. त्याच्यामुळे इतर गोष्टीकडे पहा थोडंसं दुर्लक्ष करा, आपल्या मनाची तयारी ठेवा, थोडेसे पेशन्स ठेवा आणि काही दिवसामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी आहेत घडामोडी आहेत त्या पण घडलेल्या दिसतील. फक्त थोडासा वेळ लागू शकतो. आता किती वेळ लागेल हे पण सांगता येणार नाही, कारण पहा आचारसंहिता आता आज तारीख आहे पहा 2 मार्च आणि आचारसंहिता 12-13 तारखेच्या दरम्यान लागणार आहे. आचारसंहितेच्या आधी जर परमिशन मिळाल्या तर हा जो राऊंड आहे विदाऊट इंटरव्ह्यूचा तोही लागू शकतो. जर नाही मिळाली तर पहा आपण म्हणूया की परमिशन घेतल्या जातील त्यामध्ये मध्यंतराच्या कालावधीमध्ये आणि आचारसंहिता संपल्यानंतरच जी यादी आहे ती पण डिस्प्ले केली जाऊ शकते. एक पॉझिटिव्ह आपण राहूया आणि लवकरच ही याद्या डिक्लेअर केल्या जातील. ज्या उमेदवार 1, 2, 3 मार्काने पहा हुकलेले आहेत त्यांचंही सिलेक्शन या ठिकाणी होईल अशी आपली अपेक्षा बाळगूया. आणि या माध्यमातून तुम्हाला ज्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं त्या प्रश्नाचं उत्तर पण मिळालं असेल अशी अपेक्षा आहे. यासाठी हा व्हिडिओ पहा तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.